अकोला येथे अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या दोन आरोपी अटक, लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त. अकोला रामदासपेठ पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने गांजाची तस्करी करणारे रॅकेटचा पर्दाफाश करत डीबी स्टॉकला विश्वास आणि सूत्राकडून एका काळा रंगाच्या सवारी ॲटोमध्ये क्रमांक MH 30 BC 1329मध्ये गांजाची तस्करी करत असल्याची माहिती मिळाली. आरोपी सोहेल अहमद अब्दुल शकील, शेख हमीद शेख रशीद यांच्या बॅगेमध्ये ओलसर फुले व पाने असलेला अंमली पदार्थ गांजा एकूण 15 किलो 760 ग्रॅम, त्याची किंमत 3,54,600 रुपये एवढी आहे. प्रवासी ॲटोची किंमत 1.5 लाख रुपये, दोन मोबाईलची किंमत 2000 रुपये, एकूण 5,07,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे अपराध क्रमांक 235/2024, कलम 8 क, 20 ब 2 NDPS act अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, चंद्रकांत रेड्डी, सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शक पोलीस निरीक्षक शिरीष खंडारे साहेब, पोलीस निरीक्षक राहुल जवंजाळ, पोलीस उपनिरीक्षक निलेश गायकवाड त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या कारवाई केली. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.